बिहार येथील महाबोधी महाविहार मनुवादी व्यवस्थाच्या हातातून मुक्त करून ते महाविहार बौद्धांच्या हातात द्या. ब्रह्मपुरी बिहार येथील महाबोधी महाविहार मनुवादी व्यवस्थाच्या हातातून मुक्त करून ते महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचं निवेदन महामहिम राष्ट्रपती यांना माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले. या मागणीचं निवेदन ब्रह्मपुरी तालुक्यातील सामाजिक व आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या समस्त समाज बांधव यांच्यातर्फे देण्यात आले. भारत देशातील विविध जाती धर्माच्या धार्मिक भावना समावलेल्या आहेत, त्यामुळं बिहार येथील महाबोधी बिहार हे बौद्ध तत्वांचं पालन करणार आहे. या देशातील सर्वश्रेष्ठ बौद्ध स्थळ आहे. जसं या देशात ज्याप्रमाणे हिंदूंचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, मुस्लिमचे मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, तर बौद्धांचे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही असा प्रश्न जगातील सर्व बौद्ध बांधवांना पडला आहे. म्हणून बिहार सरकारच्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या महाबोधी महाविहार मंदिर व्यवस्थापन अधिनियमात दुरुस्ती करून ते बौद्धांचा व बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. कारण बुद्धगया येथील महाबोधी महाविहार येथील व्यवस्थापन समिती नऊ सदस्यीय आहे. मात्र या सदस्यांमध्ये चार बौद्ध व पाच हिंदू समाजाचे लोक आहेत. त्यामध्ये समितीचे अध्यक्ष हा जिल्हाधिकारी हिंदू धर्माचा असल्यानं बौद्ध समाजातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्याकरता आमची मागणी रास्त असल्यानं ती तात्काळ पूर्ण करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी भारत सरकार व प्रशासनाची राहील असा इशारा सुद्धा देण्यात आला. यावेळी निवेदन देताना प्राध्यापक डॉक्टर युवराज मेश्राम, डॉक्टर केशव पाटील, लीलाधर वंजारी, डेली शेंडे, रोशन मेंढे, अनिल वाळके, गणेश डांगे, प्रभू लोखंडे, सुकेशणी बनसोड, चंद्रशेखर मेश्राम, जयदेव शास्त्रकार, अक्षय भैसारे तथा असंख्य सामाजिक व आंबेडकरी चळवळीत काम करणारे समाज बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.